लक्षात घ्या, अतिशय चांगला प्रश्न आहे. आम्ही वेळोवेळी म्हणत होतो, काल निवडणुकीचा निकाल लागला, म्हणजे 21 तारखेला निवडणुकीचं मतमोजणी होती. 20 तारखेला प्रभाग क्रमांक 3ब या ठिकाणी निवडणूक झाली, त्याचं मतदान झालं. तुम्ही तिथं पाहिलं असेल की तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीचे उमेदवार अमर मारुतीराव नाईकवाडे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे उमेदवार, तिथं काय परिस्थिती होती हे सगळ्या बीड शहरांनी पाहिले, आमच्या पत्रकार बांधवांनी पाहिले. तिथं भारतीय जनता पार्टीचा जो काही उमेदवाराला बॅकअप देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीनं केलं जात होतं. त्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे जे काही नेते आहेत ते दोन्ही पक्षाचे नेते मिळून कसा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल ते आटोकाट प्रयत्न त्याच्यामध्ये त्या पेठबीडमध्ये त्या प्रभागामध्ये येणारा सर्व मोंढा, तेथील व्यापारी, त्यांना अतिशय टोकाच्या धमक्या, दाब दडप दोन्ही पक्ष करत होते भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हाला मतदान त्या ठिकाणी करण्यासाठी. आणि तुम्ही काल निकाल लागतोय, निकाल लागतोय त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या एक नवनिर्वाचित नगरसेविका त्यांनी सांगितलंय, पत्रकार बांधवांनी विचारलेलं आहे की बीड शहर लोक म्हणतायत की आता क्षीरसागर मुक्त ही नगरपालिका झाली का? तर त्यांचं सगळं प्रसारमाध्यमावर वक्तव्य होतं, कुठं झाली आहे? मी स्वतः नगरसेविका आहे नगरपालिकेमध्ये, आमचे 15 नगरसेवक काय जे आहेत ते आणि दुसरे आलेले सुद्धा तुतारीचे ते आमचे धीरच आहेत. म्हणजे जे लपून चालू होतं, जे आम्ही म्हणत होतो हे दोघं मिळून एकत्रित येऊन लढतायत, ते जाहीर केलं त्यांनीच की आमचे धीरच आहेत आणि आमचेच आहेत ते. चांगलं आहे, म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगलं आहे. म्हणजे विधानसभेला ज्या लोकांनी इथं एकदम एकमेकाच्या समोर उभे राहिले, कार्यकर्ते लढलेत, त्यांनी काय संदेश ह्याच्यामधनं मेसेज घ्यायचा आहे या बीड विधानसभा मतदारसंघातील बीडकरांबरोबर सर्व मतदारसंघांनी तो मेसेज घेतलेला आहे. जग जाहीर झालंय ना, वक्तव्य केलंय त्यांनी.